तर मित्रांनो, पॉपअप बनवण्यासाठी आपल्याकडे पॉपअपचे माल आले, दोन पुती माल आहे. माल दाखव बघा. हे जे पॉपअप आहेत ना, तर आपल्याकडे आलेलं आहे यावेळेसचा पॉपअप जो आहे ना, या अशी पट्टी आलेली आहे पॉपअपची. मल्टी कलर आहे बघा, मल्टी कलर, दोन कलर आहे. दोन कलरमध्ये पॉपअप सुद्धा होणार आणि त्याच्यामध्ये आहे ना फ्लोट, हा फ्लोट जो माशाला वापरला तो हा पण हा सुद्धा आपण ह्या पॉपअपमध्ये बनवणार आहे. सगळ्यात पहिला फ्लोटचा व्हिडिओ टाकणार आहे, त्यानंतर पॉपअपचा व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मल्टी कलरमध्ये पॉपअप असणार आहे यावेळेस. आणि आपल्याला जी रुंदी पाहिजे होती जाड, ती या भागातली रुंदी जाड आहे या फ्लोटसाठी. इकडं दोन पोती माल आहे बघा, हा एक पोतं माल आलाय आणि इकडे एक पोतं माल आहे बघा आपला. हे फ्लोट आहे, फ्लोटसाठी बनवण्यासाठी. तर हे लहान मुलांच्या शाळेमध्ये, स्कूलमध्ये, क्लासमध्ये वापरलं जातं.
बॉक्सिंग
हे त्यांच्या खेळण्यासाठी असते हे. आणि हे ते फोम आहे हे. तर ह्या फोमचा आपण आता पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते बनवायचे, ते ते तुम्हाला दिसणारचे व्हिडिओमध्ये. तर मग हा व्हिडिओ इथंच संपवतो आजचा, थोडासा व्हिडिओ होता.
बंद केलं.
बाय बाय का.
बाय बाय मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉन.
थांब थांब नीट मोठ्याने बोल.
जोरात बोल.
मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां
हाय हाय गाईज, मित्रांनो, इथं आज व्हिडिओ संपत आहे.
<laughs> काय बोल.
अरे हसत. हाय गाईज, इथंच आज व्हिडिओ संपत.
अरे जोरात म्हण रे.
हाय हाय गाईज, इथंच व्हिडिओ संपत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका.
क्लिक नाही, क्लिक बरं
हा,
ठीक करा.
झालं.
क्लिक क्लिक.
ते कर.